संत महंताची भूमी माझ्या मराठवाड्याची भोळी भाबडी माणसं लई पुण्यवान माती. संत महंतांची पावनभूमी म्हणून मराठवाड्याची ओळख आहे, परंतु आता ही ओळख आणखी बदलणार आहे. उद्योजकांची नगरी म्हणून आता मराठवाड्याची ओळख होणार आहे, कारण महाराष्ट्र सरकारच्या वतीने जपानच्या टॉयोटा कंपनीच्या माध्यमातून गुंतवणुकीचा सगळ्यात मोठा करार केला आहे आणि या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर येथे वीस हजार कोटीची गुंतवणूक केली जाणार आहे. यामधून आठ हजार रोजगारांची निर्मिती केली जाईल आणि यातून मराठवाड्याच्या अर्थकारणाला देखील चालना मिळाला आहे. आतापर्यंत मराठवाडा मागास आहे, मराठवाड्यामध्ये गुंतवणूक होत नाही अशा पद्धतीची टीका केली जायची, परंतु टीका करून विरोधक थांबले, परंतु महायुतीचं सरकार आल्यानंतर ही टीका बदलण्याचं काम आणि मराठवाड्याचा विकास करण्याचं काम भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या नेतृत्वामध्ये होते. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि अजित पवार यांच्या नेतृत्वामध्ये ऑटोमोबाईल क्षेत्रातील सर्वात मोठ्या गुंतवणुकीचा करार करण्यात आला आहे आणि ज्यामधून ऑटोमोबाईल क्षेत्रामध्ये महाराष्ट्राचा वरचष्मा आता कायम राहणार आहे. ग्रीन फील्ड प्रकल्प संभाजीनगरमध्ये होतोय आणि यामधून महाराष्ट्र गुंतवणुकीमध्ये क्रमांक एकचा असल्याचं सातत्यानं सिद्ध होतंय. याआधी जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं तेव्हा महाराष्ट्र गुंतवणुकीच्या बाबतीत पाचव्या सहाव्या क्रमांकावर गेला, परंतु देवेंद्रजी फडणवीस यांनी महायुतीचं सरकार आल्यानंतर गुंतवणूकदारांमध्ये चांगलं वातावरण आहे आणि उद्योगस्नेही धोरण तयार केल्यामुळे महाराष्ट्र पुन्हा एकदा गुंतवणुकीच्या क्षेत्रामध्ये क्रमांक एक वर पोहोचला आहे. आणि त्याचंच उत्तम उदाहरण म्हणजे टॉयोटा कंपनीनं छत्रपती संभाजीनगरमध्ये केलेली ही सगळ्यात मोठी गुंतवणूक. गेल्या एक महिन्यापासून देवेंद्रजी फडणवीस हे टाय टॉयोटा कंपनीच्या सातत्यानं संपर्कात होते. त्यांच्यासोबतचा सामंजस्य करार आता पूर्ण झाला आहे आणि या माध्यमातून सगळ्यात मोठी गुंतवणूक ही छत्रपती संभाजीनगरमध्ये होणार आहे. ऑरिक सिटी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या प्रकल्पामधून जवळपास साडेआठशे एकरमध्ये या प्रकल्प साकारला जाणार आहे आणि यामधून जपानची टॉयोटा कंपनी मोठ्या प्रमाणात उद्योगस्नेही धोरण आणणार आहे आणि ज्यातून उद्योजकाची रोजगाराची सगळ्यात मोठी निर्मिती केली जाईल. या सगळ्या प्रकल्पाच्या माध्यमातून मराठवाड्यातला जो मागासलेपणा आहे, मराठवाडा जो मागास म्हणून ओळखला जातो, मराठवाडा हा दुष्काळग्रस्त भाग म्हणून ओळखला जातो, मराठवाड्याला दुष्काळवाडा अशा पद्धतीची ओळख देण्याचं काम तत्कालीन महाविकास आघाडी सरकारनं केलं होतं. परंतु दुष्काळवाडा असलेला मराठवाडा आता उद्योगवाडा होण्याचं काम, उद्योजकांचा वाडा होण्याचं काम या माध्यमातून केलं जाणार आहे आणि त्यासाठी महायुतीचं सरकार प्रयत्नशील आहे. देवेंद्रजी फडणवीस यांनी आतापर्यंत मराठवाड्याच्या हिताचे अनेक प्रकल्प आणलेले आहेत. आपल्या सगळ्यांना कल्पना असेल की मराठवाडा वॉटर ग्रीड प्रकल्पाच्या माध्यमातून मराठवाडा सुजलाम सुफलाम होईल, मराठवाड्यातल्या आठही जिल्ह्यांमध्ये पुरेसं सिंचनासाठीचं पाणी उपलब्ध होईल, यासाठीची तजवीज देखील देवेंद्रजी फडणवीस यांनी केली. तुमच्या सगळ्यांना कल्पना असेल, जेव्हा महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार होतं तेव्हा मराठवाडा वॉटर ग्रीड सारखा मराठवाड्याच्या हिताचा प्रकल्प बंद करण्याचं काम तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी केलं आणि महाविकास आघाडीनं मराठवाड्याच्या लोकांना दुष्काळामध्ये खितपत ठेवण्याचं पाप केलं. परंतु जेव्हा देवेंद्रजी फडणवीस पुन्हा एकदा सरकारमध्ये आले, उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली, त्यावेळेला एकनाथ शिंदे आणि देवेंद्रजी फडणवीस यांनी पहिल्या कॅबिनेटमध्ये कुठला निर्णय घेतला होता तो मराठवाड्याच्या वॉटर ग्रीड प्रकल्पाचा. त्यामुळं पश्चिम महाराष्ट्रात समुद्रात वाहून जाणारं पाणी हे मराठवाड्याला येणार आहे आणि मराठवाड्यातल्या नद्या या देखील समृद्ध होणार आहेत आणि मराठवाड्याची माती ही सुजलाम सुफलाम म्हणून जी संत महंताची भूमी म्हणून ओळखली जात होती ती आता सुजलाम सुफलाम म्हणून जिथं पिकांमध्ये सोन्याचे मोती पिकण्याचं काम देखील येत्या काळामध्ये हे सिंचन प्रकल्प पूर्ण झाल्यावर होणार आहे. एका बाजूला अशा पद्धतीचं छत्रपती संभाजीनगरमध्ये टोयोटासारखी जपानची मोठी कंपनी येते, तर दुसऱ्या बाजूला वॉटर ग्रीडचा प्रकल्प देखील पूर्ण होतोय. त्यामुळं इथल्या शेतकऱ्यांना देखील हाताला काम मिळणार आहे आणि जे काही बेरोजगार तरुण आहेत त्यांच्या हाताला काम देण्याचं काम देखील महायुतीच्या सरकारनं केलेलं आहे. एवढंच नाही तर फक्त मराठवाड्याचं हित बघणारं महायुतीचं सरकार आहे का, तर अजिबात नाही. मराठवाड्यासोबत विदर्भाचं हित देखील महायुतीच्या माध्यमातून सातत्यानं केलं जात आहे. देशातील तीस टक्के पोलाद उत्पादन करण्याचं काम एकट्या गडचिरोली जिल्ह्यातून होणार आहे आणि गेल्याच आठवड्यात सुरजागड येथे इस्पात पोलाद प्रकल्पाचं भूमिपूजन आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते झालंय. यामधून हजारो कोटीची गुंतवणूक एकट्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये येणार आहे. विशेष म्हणजे या गडचिरोली जिल्ह्यामध्ये ऐंशी टक्के स्थानिकांना रोजगार दिला जाणार आहे. चारमोस येथेही जवळपास पस्तीस हजार कोटीची गुंतवणूक होईल, ज्यातून वीस हजार रोजगार निर्मिती केली जाणार आहे. गडचिरोलीची ओळख ही उद्योगनगरी म्हणून होणार आहे. एका बाजूला छत्रपती संभाजीनगराची ओळख आता उद्योगनगरी होते, संपूर्ण मराठवाडा सुजलाम सुफलाम होणार आहे, तर दुसरीकडे तर दुसरीकडे देशातल्या नकाशामधला सगळ्यात मागास असलेला जिल्हा म्हणून ज्याची ओळख गडचिरोली केली जायची त्या गडचिरोलीची ओळख आता उद्योगनगरी म्हणून होणार आहे. हे सगळं होतंय ते फक्त भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या सरकारमुळे. जवळपास चार दशलक्ष टन पोलादाचं उत्पादन या गडचिरोलीच्या प्रकल्पातून होईल. हे स हे सगळे प्रकल्प जेव्हा पूर्ण क्षमतेने सुरू होतील तेव्हा एकट्या महाराष्ट्रातून देशभरात पोलादाचं जेवढं उत्पादन होईल त्याच्या तीस टक्के उत्पादन एकट्या महाराष्ट्रातून आणि गडचिरोलीतून होणार आहे. उद्योजक आणि रोजगाराची सगळ्यात मोठी संधी छत्रपती संभाजीनगरमध्ये आणि गडचिरोलीमध्ये देखील होणार आहे. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की गडचिरोलीची ओळख याआधी काय होती. गडचिरोलीमध्ये नक्षलवाद्यांचा जिल्हा. गडचिरोलीमध्ये एखाद्या अधिकाऱ्यांची किंवा एखाद्या कर्मचाऱ्याची बदली झाली तर त्याच्याकडे पनिशमेंट पोस्ट म्हणून बघितलं जायचं. परंतु आता भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचं सरकार आल्यानंतर गडचिरोलीची नक्षलवादी असलेली ओळख बदलून उद्योगस्नेही असलेली गडचिरोली अशी ओळख होणार आहे. संपूर्ण विदर्भ असेल, मराठवाडा असेल, या भागाचा विकास करण्याचं काम सातत्यानं भारतीय जनता पार्टीने केलंय. तुमच्या सगळ्यांना कल्पना आहे, दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या काळामध्ये मराठवाडा आणि विदर्भाचा विकास व्हायला सुरुवात झाली होती. याआधी जेव्हा काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार होतं तेव्हा मराठवाड्याकडे मागासलेला जिल्हा, मराठवाड्याकडे दुय्यमतेनं बघण्याचं काम तेव्हाच्या राजकारण्यांनी केलं. मराठवाड्याचे अनेक मुख्यमंत्री होऊन गेले, परंतु मराठवाड्याचा हवा तेवढा विकास झाला नाही. मराठवाड्यामध्ये सिंचनाचे प्रकल्प होऊ शकले नाही, मराठवाड्यामध्ये पाणी पोहोचू शकलं नाही. परंतु जेव्हा भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचं सरकार आलं तेव्हा खऱ्या अर्थानं मराठवाड्याला पाणी पोहोचलं. मराठवाडा आणि विदर्भ या दोन्हीचा विकास करणारं हे महायुतीचं सरकार आहे. एवढंच नाही तर मराठवाडा विदर्भासोबत पश्चिम महाराष्ट्रातल्या चाकण असेल, पिंपरी चिंचवड असेल या ठिकाणी एम I D C उभा करून तिथेही चांगल्या प्रकारची चालना देण्याचं, तिथेही उद्योगस्नेही धोरण उभं करण्याचं काम महायुती सरकारनं केलेलं आहे. कोकणामध्ये अनेक चांगले विमानतळ सुरू केलेत. कोकणातल्या पर्यटनाला चालना देण्यासाठी महायुती सरकारनं विशेष धोरण आणलंय. त्यामुळं कोकणामध्ये एकीकडे पर्यटनाला चालना मिळणार आहे तर दुसरीकडे कोकणामध्ये समुद्र किनारा मोठ्या प्रमाणात आहे. त्या समुद्र किनारपट्टीचा फायदा घेण्यासाठी तिथं मासेमारी चांगली व्हावी म्हणून मत्स्योत्पादन करण्यासाठी देखील चांगलं धोरण महायुतीच्या सरकारने आलंय. केंद्र सरकारच्या अनेक चांगल्या योजना मासेपालन करण्यासाठी आहेत. कोकण किनारपट्टीच्या या समुद्र किनाऱ्याचा फायदा या निमित्ताने होणार आहे आणि कोकणातील स्थानिकांना देखील या निमित्ताने रोजगार निर्मिती होणार आहे. त्यामुळे एकीकडे कोकण, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाडा या सगळ्यांना हातात हातात घेऊन एकीकडे मराठवाडा, विदर्भ, कोकण किनारपट्टी, पश्चिम महाराष्ट्र या सगळ्यांची हातात हात घेऊन महाराष्ट्र पुढे घेऊन जाण्याचं काम कोण करत असेल तर ते फक्त आणि फक्त महायुतीचं सरकार करतंय. एकनाथजी शिंदे, देवेंद्रजी फडणवीस आणि अजित पवारांच्या नेतृत्वात हे शक्य होतंय. त्यामुळे उद्योग महाराष्ट्रातून बाहेर गेले, उद्योग गुजरातला गेले अशी पोकळ टीका करण्याचं काम विरोधकांनी केलंय. फेक नरेटिव्ह पसरवण्याचं काम विरोधक सातत्यानं करतायत. उद्योग गुजरातला जात आहेत, उद्योग युपीला जात आहेत अशा पद्धतीची टीका विरोधक करतायत, त्या सगळ्या विरोधकांना आजची सगळ्यात मोठी गुंतवणूक छत्रपती संभाजीनगरमध्ये होते आणि गडचिरोलीमध्ये देखील होते. सगळ्यात मोठी सनसनी चपराक महायुती सरकारने मारली आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये अशा पद्धतीचा फेक नरेटिव्ह पसरवण्याचं काम विरोधक करत असतील तर त्यांना तुम्ही सडेतोड उत्तर द्या.